नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? नुकतेच कितव्या क्रमांकाच्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंत्रिमंडळाची मंजुरी दिलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे पर्याय क्रमांक डी, आठव्या क्रमांकाचं जे काय या ठिकाणी पे कमिशन आहे, वेतन आयोग आहे, त्याच्या स्थापनेला मंत्रिमंडळाची मंजुरी देण्यात आलेली आहे. दोन एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. दोन हजार सोळा मध्ये लागू करण्यात आलेला सातवा वेतन आयोग दोन हजार सव्वीस पर्यंत वैध असणार आहे. दुसरा पॉईंट लिहून घ्या. या नवीन वेळापत्रकानुसार आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होण्याची शक्यता आहे. क्लिअर? तर आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंत्रिमंडळाचं अप्रुव्हल या ठिकाणी आलेलं आहे. आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे तिसरे प्रक्षेपण पॅड कोठे बांधले जाणार आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, श्रीहरिकोटा, आंध्र प्रदेश या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे, ज्याला आपण बोलतो इस्रो, बरोबर, Indian Space Research and Organisation, या संस्थेचे तिसऱ्या क्रमांकाचे प्रक्षेपण पॅड या ठिकाणी बांधले जाणार आहे. ऑलरेडी या ठिकाणी सतीश धवन स्पेस सेंटर जे की श्रीहरिकोटा आंध्र प्रदेश या ठिकाणी स्थित आहे, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. कोणत्या ठिकाणी? आंध्र प्रदेश. लगेच आपण आंध्र प्रदेशबद्दल लगेच चर्चा करूया. स्थापना झाली या राज्याची एक नोव्हेंबर एकोणीसशे त्रेपन्न ला. मुख्यमंत्री आहेत एन चंद्राबाबू नायडू, राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर आणि राजधानी आहे अमरावती. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत व्यंकटेश्वरा, पापीकोंडा आणि राजीव गांधी, आणि तीन महत्वाचे धरण आहेत सोमशिला, श्रीशैल्यम आणि नागार्जुना सागर. आणि जसं की मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, सतीश धवन स्पेस सेंटर जे की श्रीहरिकोटा या ठिकाणी स्थित आहे, हे देखील आंध्र प्रदेश राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा इम्पॉर्टंट प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. आणीबाणीच्या काळामध्ये म्हणजेच इमर्जन्सीच्या पिरियडमध्ये तुरुंगामध्ये टाकलेल्या लोकांना कोणते राज्य सरकार वीस हजार रुपये मासिक पेन्शन देणार आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आणीबाणीच्या काळामध्ये तुरुंगामध्ये टाकलेल्या लोकांना ओडिसा राज्य सरकार वीस हजार रुपये मासिक पेन्शन देणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या.
सरकार म्हणजेच ओडिसा सरकार आणीबाणीच्या काळामध्ये तुरुंगात टाकलेल्या व्यक्तींना वीस हजार रुपये मासिक पेन्शन आणि वैद्यकीय खर्च देखील या ठिकाणी कव्हरेज देणार आहे. दुसरा पॉईंट, तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर या काळामध्ये भारतामध्ये आणीबाणी लागू केलेली होती. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर पर्याय क्रमांक सी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ओडिसा ज्या राज्याची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे छत्तीसला झाली, मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी, राज्यपाल आहेत हरिबाबू कंभपती आणि राजधानी आहे भुवनेश्वर. या ठिकाणी तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन, आणि चार महत्त्वाचे धरण आहेत हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, प्लास्टिक मुक्त महाकुंभासाठी खालीलपैकी कोणता इनिशिएटिव्ह, कोणती मोहीम सुरू करण्यात आलेली आहे? शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार. तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक B, one plate one bag. काय आहे इनिशिएटिव्हचं नाव? वन प्लेट वन बॅग, बरोबर. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. दोन तीन एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. यावर्षी या महाकुंभाच्या आयोजनाचा पर्यावरणावर होणारा परिणाम कमी करण्यासाठी हा एक महत्त्वाचा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. आर एस एस आणि इतर स्थानिक संघटनांच्या मदतीने एक प्लेट एक बॅग म्हणजेच वन प्लेट वन बॅग ही मोहीम महाकुंभ दोन हजार पंचवीस प्लास्टिक मुक्त राहील याची खात्री करण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे. तिसरा पॉईंट, महाकुंभ प्लास्टिक मुक्त करण्यासाठी कापडी पिशव्या, स्टील प्लेट्स आणि ग्लासेसचे ऑलरेडी या ठिकाणी वाटप करण्यात येत आहे. तर पर्याय क्रमांक B one plate one bag अशा प्रकारची ही मोहीम सुरू करण्यात आली आहे प्लास्टिक मुक्त महाकुंभासाठी. पाहूया पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या टेनिसपटूने सर्वाधिक ग्रँड स्लॅम सामने खेळण्याचा विक्रम या ठिकाणी रेकॉर्ड या ठिकाणी क्रिएट केलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए नोवाक जोकोविच असं या ठिकाणी त्या खेळाडूचं नाव आहे. या खेळाडूने या ठिकाणी या टेनिसपटूने सर्वाधिक ग्रँड स्लॅम सामने खेळण्याचा विक्रम केलेला आहे. तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. नोवाक जोकोविचने टेनिसच्या इतिहासामध्ये खेळल्या गेलेल्या सर्वाधिक ग्रँड स्लॅम जे काही होते रॉजर फेडरर त्यांना मागे टाकत हा नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. दोन हजार बावीसमध्ये निवृत्त झालेले रॉजर फेडरर यांनी जवळपास चारशे एकोणतीस ग्रँड स्लॅम सामने खेळलेले आहेत. तो विक्रम नोवाक जोकोविचने मोडलेला आहे. एक तुम्हाला अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, हे जे काही ग्रँड स्लॅम टायटल या ठिकाणी जिंकलेले आहेत, सर्वाधिक टायटल कोणी जिंकले आहेत तर लिहून घ्या. एक नंबरला आहे नोवाक जोकोविच, जवळपास चोवीस ग्रँड स्लॅम त्यांनी जिंकलेले आहेत. दोन नंबरला आहे राफेल नदाल, बावीस ग्रँड स्लॅम त्यांनी टायटल जिंकलेले आहेत. आणि तीन नंबरला आहे रॉजर फेडरर, वीस ग्रँड स्लॅम टायटल त्यांनी जिंकलेले आहेत. फोटोमध्ये दाखवतो, हे आहेत या ठिकाणी नोवाक जोकोविच, हे आहेत या ठिकाणी राफेल नदाल आणि हे आहेत या ठिकाणी रॉजर फेडरर. गोष्टी लक्षात राहतील, ठीक आहे. पाहूया पुढचा प्रश्न, पंतप्रधान संग्रहालय म्हणजेच प्राईम मिनिस्टर म्युझियम अँड लायब्ररी सोसायटीच्या कार्यकारी परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची पुनर्नियुक्ती करण्यात आलेली आहे? री अपॉइंटमेंट करण्यात आली आहे. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, नृपेंद्र मिश्रा असं त्यांचं नाव आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. नेहरू मेमोरियल म्युझियम आणि लायब्ररीचे व्यवस्थापन करण्यासाठी भारत सरकारने एक एप्रिल एकोणीसशे सहासष्ट रोजी पंतप्रधान संग्रहालय आणि ग्रंथालय सोसायटीची स्थापना केलेली होती. तर याचे या ठिकाणी जे काही अध्यक्षपद आहे त्यांची पुनर्नियुक्ती करण्यात आली आहे. नाव आहे नृपेंद्र मिश्रा असं त्यांचं नाव आहे. लगेच बाकीच्या नवनवीन या ठिकाणी जे काही अपॉइंटमेंट्स आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या. फक्त या ठिकाणी बघत बसायचं नाही, बऱ्याच वेळेला सांगितलं आहे मी, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती रिव्हिजन किती वेळा मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या. विधानसभेचे हंगामी अध्यक्ष बनलेत कालिदास कोळंबकर. विधानसभेचे नवीन अध्यक्ष बनलेत राहुल नार्वेकर. महाराष्ट्र विधान परिषदेचे अध्यक्ष बनलेत राम शिंदे. आरबीआयचे सव्वीसावे नवीन गव्हर्नर बनलेत संजय मल्होत्रा. बीसीसीआयचे नवीन सचिव बनले देवजीत सैकिया. आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनलेत शम्मी सिल्वा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव बनलेत अश्विनी भिडे. गुगल इंडियाचे कंट्री मॅनेजर आणि उपाध्यक्षपदी नियुक्त करण्यात आलं आहे प्रीती लोबाना यांना. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष बनलेत व्ही रामसुब्रमण्यम. सीआरपीएफचे नवीन महासंचालक बनलेत वितुल कुमार आणि you I D A आयचे नवीन सीईओ बनलेत भुवनेश कुमार. पाहूया पुढचा प्रश्न. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये अमित शहा यांनी किती विमानतळांसाठी फास्ट ट्रॅक इमिग्रेशन सुरू केलेला आहे प्रोग्राम? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जवळपास या ठिकाणी सात विमानतळांसाठी फास्ट ट्रॅक इमिग्रेशन सुरू केलेलं आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये माननीय केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी या ठिकाणी हे इमिग्रेशन सुरू केलेलं आहे. याच्यामुळे काय होणार आहे तर यामुळे विमानतळावर असणाऱ्या प्रवाशांची सोय होणार आहे. अहमदाबाद ते मुंबई, चेन्नई, बेंगलोर, हैदराबाद, कोचीन आणि अहमदाबाद विमानतळापर्यंत ही fast track immigration trusted traveller प्रोग्रामचे या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं आहे. त्याचक्रमाने कोलकाता विमानतळावर देखील ही जलद ट्रॅक इमिग्रेशन सेवा सुरू करण्यात आलेली आहे. कदाचित हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, शंभर टक्के विचारला जाणार. नॅशनल स्टार्टअप डे म्हणजेच काय, दरवर्षी राष्ट्रीय स्टार्टअप दिवस कधी साजरा केला जात असतो? तर पर्याय क्रमांक बी, सोळा जानेवारीला दरवर्षी या ठिकाणी राष्ट्रीय स्टार्टअप दिवस म्हणून आपण साजरा करतो. एक पॉईंट लिहून घ्या. Let's shape the future together, one innovative idea at a time, अशा प्रकारचं या ठिकाणी महत्त्वाचा या ठिकाणी संदेश देण्यात आला आहे. तर पर्याय क्रमांक बी, सोळा जानेवारीला दरवर्षी आपण राष्ट्रीय स्टार्टअप दिवस म्हणून साजरा करतो. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जानेवारी डी आर डी ओ स्थापना दिवस, दोन जानेवारी महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस, तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो. चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो. नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस. अकरा जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी. अकरा ते सतरा जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह. बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती देखील असते आणि याच दिवशी जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिवस देखील आहे. पंधरा जानेवारी भारतीय सैन्य दिवस. सोळा जानेवारी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस. तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस. दोन हजार पंचवीस मध्ये आपण शहात्तरावा प्रजासत्ताक दिवस साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस देखील असतो सव्वीस जानेवारीला आणि अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. एक पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव लिहून घ्या, Parliament Powers Function and Privileges, म्हणजेच काय, संसद अधिकार कार्य आणि विशेषाधिकार. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पर्याय क्रमांक ए डॉक्टर के एस चव्हाण असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? डॉक्टर के एस चव्हाण असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे, Parliament Powers Functions and Privileges, म्हणजेच संसद अधिकार कार्य आणि विशेषाधिकार असं या पुस्तकाचं नाव आहे. पुढचा प्रश्न, एक ॲप्लिकेशन आहे, त्या ॲप्लिकेशनचं नाव आहे भारत रणभूमी दर्शन. हे ॲप्लिकेशन कोणी लॉन्च केलेलं आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी राजनाथ सिंग असं त्यांचं नाव आहे. राजनाथ सिंह असं त्यांचं नाव आहे. संरक्षण मंत्री आहेत वर्तमानमधील. त्यांनी युद्धभूमी पर्यटनाला चालना देण्यासाठी भारत रणभूमी दर्शन नावाचं ॲप्लिकेशन लॉन्च केलेलं आहे. हा जो काही पुढाकार आहे हा संरक्षण आणि पर्यटन मंत्रालयांचा तसेच लष्कराचा हा पुढाकार आहे. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, भारतीय लष्कर सीमावर्ती भागामध्ये आणि ऐतिहासिक युद्धभूमीचे पर्यटन स्थळांमध्ये रूपांतर करण्याचा सध्या विचार करत आहे. पुढचा प्रश्न, इस्रायल नावाचा देश आणि दहशतवादी पॅलेस्टाईन गट हमास यांच्यामध्ये शांतता करार कोणत्या ठिकाणी झालेला आहे? तर पर्याय क्रमांक सी दोहा म्हणजेच कतार या ठिकाणी इस्रायल आणि दहशतवादी पॅलेस्टाईन गट हमास यांच्या यांच्यामध्ये पीस या ठिकाणी जे काही ॲग्रीमेंट आहे, शांतता करार आहे, तो या ठिकाणी झालेला आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. इस्रायल आणि दहशतवादी पॅलेस्टाईन गट हमास यांनी गाझामधील दोन्ही बाजूंमधील पंधरा महिन्यांपासून सुरू असलेले रक्तरंजित युद्ध संपवण्यासाठी शांतता करारावरती सहमती दर्शवलेली आहे. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, इस्रायल सरकारच्या मान्यतेनंतर एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी युद्धविराम या ठिकाणी लागू होणार आहे. कोणता देश? इस्रायल. इस्रायलबद्दल लगेच लिहून घ्या. अध्यक्ष आहेत इसहाक हर्झोग, पंतप्रधान आहेत बेंजामिन नेतान्याहू, राजधानी आहे जेरुसलेम आणि चलन वापरलं जातं इस्रायली शेकेल. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या भारतीय बॅडमिंटनपटूची पुमा इंडियाचे ॲज अ ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पुमा इंडियाचे नवीन ब्रँड अँबॅसेडर कोण बनले आहेत? तर पर्याय क्रमांक बी पी व्ही सिंधू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, P for Puma, P for P V Sindhu असं लक्षात ठेवलं तरी काय हरकत नाही. शेवटचा प्रश्न, जेफ बेझोस यांच्या ब्ल्यू ओरिजिन कंपनीने प्रक्षेपित केलेल्या पहिल्या ऑर्बिटल रॉकेटचे नाव काय आहे? तर पर्याय क्रमांक ए न्यू ग्लेन असं त्या ऑर्बिटचं नाव आहे. काय नाव आहे? न्यू ग्लेन असं त्या ऑर्बिटचं या ठिकाणी, माफ करा, न्यू ग्लेन असं त्या या ठिकाणी रॉकेटचं नाव आहे. एवढीच गोष्ट तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे, बरोबर. तर जेफ बेझोस यांच्या ब्ल्यू ओरिजिन या कंपनीने प्रक्षेपित केलेलं हे या ठिकाणी ऑर्बिटल रॉकेट आहे, त्याचं नाव आहे न्यू ग्लेन. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केलेला मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये मिझोरमचे नवीन राज्यपाल कोण बनलेले आहेत? हरिबाबू कंबपती, आरिफ खान, विनोद कुमार सिंग की विजय कुमार सिंग? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.